तर मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागे तुम्हाला बघा मंदिर कसं दिसते आणि ही जी शिला आहे तिला भीमशिला बोलतात. तर याच्यामुळेच आपल्या मंदिराचं सुद्धा रक्षण झालेलं.
चला तर या मित्रांनो, तुम्हाला एक सुंदर व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. केदारनाथमधला हा व्ह्यू आहे. समोर आपल्याला सुंदर असा पर्वत दिसतोय, पूर्ण बर्फाने भरलेला. सुंदर असं वातावरण. आपल्याला सकाळी सकाळी आपण चाललोय केदारनाथच्या मंदिराकडे. तर हा व्ह्यू बघा किती छान आहे, सुंदर असा व्ह्यू मनाला एकदा मोहून टाकतो आपल्याला. तर आपण चाललोय मंदिराकडे. तर थोडं आम्ही पाठीमागे थोडं मंदिराच्या 1 किलोमीटर पकडू शकता तुम्ही, आम्ही पाठीमागे स्टे केलेला. तर आता आपण कॅम्पमधून मग सकाळी फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करून आपण निघालो मंदिराकडे जायला. जास्त लांब नाही आहे, हार्डली 10 मिनिटाचा रस्ता आहे चालत. ठीक आहे, तर मंदिराजवळ जसं आपण येतो तसं आपल्याला समोर एक बोर्ड लिहिलेला आहे, व्यापार संघ श्री केदारनाथ. आपल्याला सरळ सरळ जायचं आहे.
तर मित्रांनो, हे हेलिकॉप्टर जे आहे ते इकडे उतरणार आहे. हेलिपॅड इकडे आहे त्याचं. बघूया आपल्याला बघायला भेटतंय तर.
तर ट्रायल चालू होता, ते परत रिटर्न गेलं तिकडनंच, लँड नाही झालं ते, तसंच रिटर्न गेलेलं आहे. तर तुम्ही ते पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. तुम्हाला दाखवतो हेलिपॅड दाखवतो जवळून. इकडे हेलिपॅड आहे. तर मित्रांनो, ही लाईन आहे दर्शनासाठी, खूप मोठी लाईन आहे. आणि काल आम्ही जेव्हा आरतीला आलो ना तेव्हा आम्हाला लगेच दर्शन झालं, पण आता परत आम्ही सकाळी दर्शनाला आलो आहे, तर बघू आता किती वेळ लागतोय.
तर मित्रांनो, मंदिराच्या सुंदर सुंदर मूर्ती ते ठेवलेल्या आहेत. तुम्हाला जर कॅरी घेऊन जायचं असेल मुंबईला आपल्या मित्राला वगैरे गिफ्ट, तर परिवारामधून कोणाला द्यायचं असेल तर तुम्ही ते सुंदर गिफ्ट देऊ शकता. खूप छान छान मंदिर आहेत.
तर मित्रांनो, पोहोचलोय आपण फायनली. किती सुंदर सुंदर मंदिर आपल्याला पाहायला भेटतं. हर हर महादेव.
जेव्हा 9 तासांचा ट्रॅक करून मी जेव्हा मंदिरासमोर होतो तेव्हा मी जे फील केलं तेव्हा मला कळलं की सगळ्या लोकांचं स्वप्न का आहे केदारनाथ. इथल्या हवेमध्ये एक वेगळीच जादू आहे, चारी दिशेला पॉझिटिव्हिटी आहे. इथे आलेला प्रत्येकजण लकी आहे, कारण त्याला हे प्रत्यक्ष अनुभव करायला मिळते, अनुभवायला मिळते, एक वेगळा एक्सपिरियन्स त्याला घ्यायला मिळतोय.
तर ही फ्रंट साईड आहे मित्रांनो आणि आपण आता या साईडने चाललो आहे. इथून बाहेर एंट्री होते मंदिरात, जे पण भक्त गेलेत दर्शन घेऊन इथून बाहेर येतात. विशेष कार्यालयसुद्धा इथं आहे. आणि इथून बघा काय व्ह्यू आहे. हर हर महादेव. व्ह्यू बघा किती भारी. तर मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागे तुम्हाला बघा मंदिर कसं दिसते आणि ही जी शिला आहे तिला भीमशिला बोलतात. तर याच्यामुळेच आपल्या मंदिराचं सुद्धा रक्षण झालेलं जेव्हा पूर आलेला त्या टायमाला. तर खूप अचानक आलेली ती ही भीमशिला आणि बरोबर मंदिराच्या पाठीमागे थांबलेली. आणि या साईडला बघा तुम्ही, या साईडला कशी श्रद्धेने कसे एकमेकांवर असे दगड ठेवलेले आहेत. ज्याची ज्याची इच्छा आहे त्याने त्याने तसे तसे बनवले आहेत. आणि हा पाठीमागचा निसर्ग बघा एवढा सुंदर आहे, खूप खूप छान आहे मित्रांनो. आता पाऊस तर नाही आहे, सप्टेंबरमध्ये आम्हाला तो म्हणजे गर्दी पण एवढी जेवढी असते तेवढी त्या टायमाला तेवढी गर्दी नाही आहे. तर खूप छान मंदिर आहे. स्वर्ग बोलतात तर यालाच असेल असं मला तरी वाटतं मित्रांनो. खूप छान आहे मंदिर, येऊन नक्की भेट द्या. आणि पूर्ण समोर इथे लाईन लागली आहे दर्शनासाठी पाटपर्यंत.
तर मित्रांनो, मंदिर किती खूप सुंदरच, खूपच सुंदर आहे. तर ह्या साईडला बघा श्री भैरव मंदिर मार्ग आहे आपल्याला. तर आपण आता भैरव मंदिरकडे जाणार आहोत, तिकडे जाऊन सुद्धा दर्शन घेणार आहोत आपण. तर आपल्याला त्या टोकापर्यंत जायचं आहे. हा रस्ता असा जातो आपल्याला, समोर जाऊन राईट घ्यायचा आहे ब्रिज चढून. हा जसं तुम्ही ब्रिज करून याल, राईट साईडला आपल्याला सरळ सरळ असं वरती जायचं चालायला. खूप उंचावर नाहीये, पण थोडं दमायला होतं, कारण हा सरळ स्ट्रेट असा रस्ता जातो वरच्या साईडला. तर हा व्ह्यू बघा वरून खूप छान. ते बघा केदारनाथ मंदिर तुम्हाला दिसत असेल मधोमध. हा पूर्ण भैरव मंदिरकडून हा व्ह्यू दिसतो. अजून आपल्याला वरती पण चालायचंच आहे अजून. किती सुंदर व्ह्यू आहे बघा, पूर्ण केदारनाथ इकडनं तुम्हाला केदारनाथचं दर्शन होतं. हे बघा तिथं आहे मंदिर. तर पोहोचलोय आपण. शूज वगैरे बाहेर काढून आपल्याला मग आतमध्ये प्रवेश आपण करतोय. पाच फायनली पोहोचलोय भैरव मंदिरकडे. हर हर महादेव. तुम्ही केदारनाथला गेले तर इथे नक्की या, कारण तुम्हाला इकडनं जो व्ह्यू दिसेल, इकडनं जे भैरव मंदिरचं सुद्धा दर्शन सुद्धा घडेल तुम्हाला. एक खूप सुंदर असा तुम्हाला एक अनुभव येईल इकडे, कारण काही जण केदारनाथचं दर्शन करून तिथूनच घरी निघून जातात. ते इकडे वरती कधी कधी कोणी कोणी माहीत नसल्यामुळे किंवा वरती असल्यामुळे यायला बघत नाही. तर हा व्ह्यू आहे इकडचा सुंदर असा. जय श्रीराम.
तर मित्रांनो, मंदिरचं सुंदर व्ह्यू आपल्याला आता समोर पाहायला भेटतंय. आणि इथे आल्यावर आपण एक नक्कीच असा अंदाज लावू शकतो की स्वर्ग कसा असू शकतो. एवढं सुंदर मंदिर आणि एवढं सुंदर निसर्ग आहे ना की एकच नंबर. इकडचा आजूबाजूचा पण परिसर एवढा स्वच्छ आहे. हे बघा किती एकदम स्वच्छ असं, जसं पाणी कसं निर्मळ असं तसं स्वच्छ वातावरण आहे इकडे. ॲक्च्युली नोव्हेंबरमध्ये हे सगळे जे डोंगर आता हिरवेगार दिसत आहेत ते पूर्ण सफेद व्हाईट असतात बर्फाने. खूप सुंदर मंदिर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा तुमच्या मित्रांसोबत. जर तुम्हाला पण केदारनाथला यायचं असेल तर तुम्ही अगोदरच प्लॅनिंग आपला व्हिडिओच्या आधारे प्लॅनिंग थोडाफार अंदाज घेऊ शकता.
तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय. दर्शन वगैरे घेऊन प्रसाद वगैरे घेतला आहे आम्ही. तर आता आम्हाला निघायला लागेल. पुढची आमची ट्रेन असणार आहे हरिद्वारवरून परत, तर ट्रॅव्हलिंगसाठी वेळ लागू शकतो, त्यामुळे आम्ही आता निघतोय. तर हर हर महादेव. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हर हर महादेव.